हिंदू धर्मात आषाढ पौर्णिमेला म्हणजेच गुरुपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. हा दिवस आपल्या गुरूंबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा असतो. महर्षी व्यासमुनींचा जन्म या दिवशी झाला असे मानले जाते आणि त्यामुळेच याला व्यासपौर्णिमा असेही म्हणतात. गुरु हे आपल्या जीवनातील अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवणारे दीपस्तंभ आहेत. त्यांच्या मार्गदर्शनामुळे आपले जीवन घडते आणि आपल्याला योग्य दिशा मिळते. यंदा गुरुपौर्णिमा दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली गेली. या पवित्र दिवशी आपल्या गुरूंना नमन करून त्यांचे आशीर्वाद घ्यायला हवे. प्राचीन काळापासून गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा म्हणूनही ओळखले जाते. महर्षी व्यास यांच्या स्मरणार्थ साजरा होणारा हा दिवस भारतीय संस्कृतीत अतिशय पूजनीय मानला जातो. गुरु हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांच्या साक्षात स्वरूप मानले गेले आहे. आपल्या आयुष्यातील मार्गदर्शक, शिक्षक, पालक किंवा एखादा शब्दही न बोलता योग्य दिशा दाखवणारा कोणताही व्यक्ती हा गुरुच असतो. अशा गुरूंना वंदन करण्यासाठी हा दिवस खास आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात गुरूंचे महत्त्वाचे स्थान असते, कारण गुरु आपल्या जीवनातील महत्त्वपूर्ण शिकवण देतात. त्यांच्या शिकवणीमुळे आपण आयुष्यातील कित्येक अडचणी, संकटांवर मात करून यश मिळवतो. गुरु शिष्यांच्या या नात्याची परंपरा पौराणिक काळापासून चालत आली आहे. ज्ञानाचे अमूल्य धडे देणाऱ्या अशा गुरुप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दरवर्षी आषाढ महिन्यातील पौर्णिमेला तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. त्याचेच औचित्य साधून सिन्नर पोलीस ठाण्यातील नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनेप्रमाणे एक आगळा वेगळा उपक्रम राबविण्यात आला. शुक्रवार दिनांक अकरा जुलै रोजी तालुक्यातील विविध शाळा महाविद्यालयातील मुख्याध्यापक, प्राचार्य व शिक्षक वर्गाला आमंत्रित करून त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. यावेळी सिन्नर पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी व त्यांच्या टीमच्या वतीने आलेल्या सर्व गुरुजनांचे सन्मान कर करण्यात आला. शाळा महाविद्यालयातील गुन्हेगारी अथवा विद्यार्थी वर्गाच्या वाढत्या गुन्हेगारी प्रवृत्तीवर आळा कसा घालावा यासाठी चर्चासत्र देखील घेण्यात आले. त्यातून अनेक समस्यांवर मार्ग काढण्याचा निर्णय या प्रसंगी घेण्यात आला. सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक रमेश पाटील आदींसह तालुकाभरातील आलेले मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक व मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी सुजल shitole.
नाशिक परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक सन्माननीय दत्तात्रय कराळे सर, नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्माननीय बाळासाहेब पाटील सर यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली आज सिन्नर पोलीस स्टेशनमध्ये मीटिंग हॉलमध्ये तालुक्यातील समस्त मुख्याध्यापक, ज्येष्ठ शिक्षक या ठिकाणी या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीचा किंवा या संकल्पनेचा विषय हा होता की शिक्षकांप्रती ऋण व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर या गुरुजनांना एकत्रित बोलवणं आणि त्यांना शुभेच्छा देणं आणि त्यांचं ऋण व्यक्त करणं हा हेतू त्याच्या पाठीमागं होता. त्याप्रमाणे आम्ही एस बी देशमुख सरांना संपर्क केला. अतिशय कमी वेळामध्ये सरांनी जिल्ह्यातील तालुक्यातील सर्व शिक्षकांशी समन्वय साधून आज अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. शिक्षकांची, पोलिसांची समाजाप्रती, मुलांप्रती असणारी जबाबदारी, घ्याव्या लागणाऱ्या दक्षता या बाबतीमध्ये आमचा चांगल्या पद्धतीची चर्चा या ठिकाणी चर्चासत्र झालं. त्याच्यातून महत्त्वाचे असणारे सी सी टी व्ही, मुलांमध्ये वाढत असणारी व्यसनाधीनता किंवा मुलांचं मुलींचं पळून जाण्याचं प्रमाण या संदर्भानं शाळा कॉलेजवर जाऊन त्या ठिकाणी व्याख्यानं देणं, मुलांना मोटिवेट करणं, चांगल्या गोष्टी त्यांच्यासमोर वारंवार आणण्यासाठी प्रयत्न करणं, अशा पद्धतीचा एक आमच्यामध्ये समन्वयाचा मार्ग ठरलेला आहे. आणि मला फार आनंद वाटला या गोष्टीचा की शिक्षक आमच्या कमी शॉर्ट नोटीसला पण फार मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी आपलं त्या ठिकाणी मत व्यक्त केलेलं आहे. साहजिकच यातून पोलीस आणि शिक्षकांचा एक बंध निर्माण होऊन चांगुलपणाची भविष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये शिक्ष शिक शक्यता निर्माण झालेली आहे. आम्ही पोलीस म्हणून मुलांपर्यंत पोहोचण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहेत. काही अडीअडचणी, काही सूचना पण त्यांनी आम्हाला केला, त्या अनुषंगाने पण आम्ही आमचे सर्व प्रयत्न करणार आहे.
गेले बावीस वर्ष मुख्याध्यापक संघाचं काम करत असताना त्यांनी विविध उपक्रम शिक्षकांसाठी राबवले. शिक्षकांच्या समस्या सोडल्या नाही तर शिक्षकांच्यासाठी शिक्षकांसाठी असणारे पुरस्कार, त्याचप्रमाणे अनेक आरोग्य योजना काही असतील, सह्याद्री हॉस्पिटलच्या माध्यमातून काही योजना राबवल्या आणि आता आपल्या माध्यमातून आमच्या गुरुजनांच्या ठिकाणी कालच गुरुपौर्णिमा झाली आणि आज आपण आम्हाला वेळ देऊन या ठिकाणी हा सत्कार संपन्न करत आहोत. या निमित्तानं आमचे सर्व बंधू भगिनी, आम्ही सर्वजण विद्यार्थ्यांना अध्यापनाचं काम करतो, ज्ञानदानाचं काम करतो, परंतु अनेक संस्था सत्कार करतात, परंतु हा आगवेगळा आगळा वेगळा असा कार्यक्रम आहे. कारण पोलीस स्टेशन म्हटलं की आपला संपर्क कमी असतो, काही घडलं तर आपण पोलीस स्टेशनपर्यंत येतो. पण साहेब असं नाही की आता आमची शैक्षणिक संस्था शाळा ज्या आहे त्या तुमच्याशी अतिशय संलग्न झाल्या आहे, कारण तुमच्याशी खूप महत्त्वाचं आमचं तुमच्यावर जबाबदारी पण आहे आम्हाला आमचं संरक्षण करणं. कारण बदलापूरचं प्रकरण बघितलं तर शाळेला पोलीस डिपार्टमेंट अतिशय जवळून त्याची आवश्यकता आहे. त्यानंतर दहावीच्या परीक्षा असतील त्यासाठी सुद्धा तुम्ही असाल त्या ठिकाणी तरच आमच्या परीक्षा यशस्वी होतात.
अतिशय स्तुत्य असा उपक्रम गायकवाड साहेबांनी, त्याचप्रमाणे देशमुख सरांनी या ठिकाणी सुरू केलेला आहे. प्रथमतः मी या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो ते यासाठी की जनरली माणूस सेवानिवृत्त झाला की त्याला साधारणतः काय होतं, बरेच जण विसरले जातात, परंतु ती जाणीव सर आपण ठेवली. त्यानंतर सरांच्या बाबतीमध्ये सरांशी बऱ्याच वेळा माझा तसा संपर्क आला. माझ्या विद्यालयामध्ये मुख्याध्यापक असताना एक घटना मी या ठिकाणी सांगतो. एका मुलानं शाळेमध्ये पडी घेतलेली होती आणि पडी घेतल्यानंतर त्याच्या कानातनं रक्त वगैरे आलं. ज्यांनी पडी घेतली त्याला धरून आणलं, त्याला शिक्षा वगैरे केली, मी केली, एका शिक्षकाने केली. आणि त्याच्या आईवडील आले, त्याचे आईवडील म्हणाले की काही नाही, अजून मारलं असतं तर चाललं असतं, परंतु चुलते आले आणि चुलत्यांनी पोलीस स्टेशनपर्यंत इथे आले, सरांकडे आग्रह केला की काही मला त्यांच्यावरती कंप्लेंट करायची आहे. सरांनी सांगितलं की मी माझ्या विद्यालयामध्ये निवडणुकीच्या निमित्ताने गेलेलो आहे, तिथं सी सी टी व्ही आहे आणि त्या सी सी टी व्हीमध्ये जर तुमचा मुलगा मला जर दोषी सापडला तर तुम्हाला सोडणार नाही. आणि मग ते प्रकरण त्या ठिकाणी तिथेच झालं.
खरं तर हा सोहळा अतिशय मला मनापासून आनंद वाटतो ह्या सोहळ्याचा. आज मला असं वाटतं पहिल्यांदाच असा सोहळा होत आहे, आहे ना सर? तर या सोहळ्याबद्दल मी प्रथम खरोखर मनापासून धन्यवाद देते सर. खरं आपली आपली जी भारतीय परंपरा आहे ही ऋषीमुनींची आहे, साधू संतांची आहे. कालच मी आमच्या प्राथमिक शाळेत सांगितलं की जर तुम्हाला जर मोठ्यापणी चांगलं व्हायचं असेल तर तुम्ही अगोदर आईवडिलांचं ऐकायला शिका. आई वडिलांप्रमाणे ज्यावेळेस तुम्ही शाळेत येतात त्यावेळेस गुरुजनांचं ऐकायला शिका. हे ॲक्च्युली तुम्हाला सांगायला नको आहे, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात सगळे सगळे, परंतु लहानपणापासून जर आपण असे संस्कार दिले तर आपण आपले विद्यार्थी चांगले घडवू शकतो. गुरुने दिल्या ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवूया हा पुढे पुढे वारसा. या युक्तीने युक्तीनेच कदाचित गायकवाड साहेब प्रेरित झाले असतील आणि त्यांच्या गुरुने त्यांना जे ज्ञान दिलं आज त्यामुळेच ते एवढ्या मोठ्या पदावर बसले आणि आज आपला त्यांनी सत्कार सोहळा इथे संपन्न करत आहात. या सत्कार सोहळ्याबद्दल साहेब मी खरोखर मनापासून धन्यवाद देते.
एक बोधवाक्य आहे महाराष्ट्र पोलिसांचं, सदरक्षणाय खलनिग्रहणाय. सज्जनांचं रक्षण करणे आणि दुष्टांना किंवा वाईटांना त्याला शिक्षा देऊन त्याला सन्मार्गावर आणणे, अशा बोधवाक्याप्रमाणे आपण ज्यावेळेला एखादी शाळा सांभाळतो, शाळेचे प्रमुख म्हणून काम करतो, तेव्हा सगळे सज्जन गृहस्थ तिथे बसलेले असतात आणि या सज्जनांचा सत्कार करणं ही कल्पना मनामध्ये निर्माण होणं ही एक वेगळी गोष्ट आहे. ती साहेबांना सुचली आहे, कारण थोडंसं साहेबांविषयी मी ऐकलेलं आहे, त्यांच्यावरती जे संस्कार झालेले आहेत ते ज्या शाळांमधून शिकून आलेले आहेत तिथे एक वेगळ्या प्रकारचे संस्कार त्यांच्यावर झाल्यामुळे आणि ज्या वेळेला एखादी सज्जन शक्ती एकत्र येते आणि त्याचा परिपाक शाळांच्या परिपाठांमधून किंवा शाळांच्या संस्कार वर्गांमधून होतो, त्याचा अपरोक्ष फायदा हा पोलीस स्टेशनला होत असतो. जेव्हा शाळा शाळांमधून संस्काराचे धडे दिले जातात आणि सुजाण नागरिक घडतात त्यावेळेला पोलिसांचा भार हलका होत असतो.
आजचा हा कार्यक्रम म्हणजे हा मुख्याध्यापकांचा सत्कार नाही, तर समस्त शिक्षण क्षेत्राचा सन्मान आहे असं साहेबांच्या बोलण्यातून आपल्याला जाणवेलच. साहेबांच्या वाणीमध्ये जितकं एक पोलीस पोलिसी खाक्या असतो त्याच्यापेक्षा अनुभव फार मोठे असतात. त्यांचे माझ्या शाळेमध्ये दोन वेळेस कार्यक्रम करण्याचा संपर्क आला आणि ज्या वेळेला त्यांनी मुलांना अगदी पाचवीच्या मुलांपासून तर बारावीच्या मुलांपर्यंत ज्या वेळेला त्यांनी काही असे उद्बोधक असे वाक्य सांगितलेत आणि कथा सांगितल्या की त्याच्यामधून अक्षरशः मुलांच्या पालकांनी दुसऱ्या दिवशी आम्हाला फोन करून सांगितलं की सर, अशा पद्धतीचे जर एखादे अधिकारी बोलत असतील तर त्यांच्यावरती खरोखर संस्कार. साहेब, मला अक्षरशः तुमच्या कार्यक्रमानंतर फोन आले होते पालकांचे की हा खऱ्या अर्थाने तो तुमचा सन्मान होता. आणि त्या ज्या घटना ज्या वेळेला घडल्या, ज्या वेळेला तुमचे उप तुमचे उद्बोधन वर्ग झाले, त्यानंतर मुलांमध्ये सर्टॅस्टिकली इतके सडन चेंजेस झाले का त्या मुलींमध्ये अक्षरशः मुली आणि मुलांमध्ये एक भाऊ बहिणीचे जसे रिलेशन असतात, संबंध असतात, असे संबंध वृद्धिंगत करण्यासाठी तुम्ही आमच्या शाळेचे एक ऋणाबुन ऋणानुबंध ठरलात आणि एक चांगल्या प्रकारचे आधारस्तंभ ठरला. आणि म्हणून या साहेब अशा साहेबांच्या संकल्पनेतून आज इथं आपल्याला एकत्रित केलं आणि एकत्रित करून पुन्हा एकदा मी साहेब सांगतो की हा फक्त मुख्याध्यापकांचा सत्कार नाहीये, समस्त शिक्षण क्षेत्राचा आणि आमच्या शाळेत उपस्थित असलेले आमचे जे बंधू भगिनी आहेत हा त्यांचा सत्कार आहे.
मी सेवेत असताना देखील आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर देखील माझ्या परीने जेवढा वेळ देता येईल तेवढा बालसंस्कार, युवा प्रबोधन आणि संस्कार शिबिरांसाठी देत आलेलो आहे आणि यापुढे देत राहणार आहे. माझं तुम्हाला एक विनंती आहे की विद्यार्थ्यांना मूलभूत जे धडे आहेत ते आपल्या कुटुंबातून दिले जातात आणि त्यानंतर प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज आणि किंवा जे जिकडे जातील तिकडे मिळतात. तर त्यांना जर सुरुवातीलाच आपण चांगलं व्याख्यान ऐकवलं, काही स्तोत्रमंत्र जे आहेत ज्यांची मदत अभ्यासामध्ये एकाग्रता वाढण्यासाठी होते, ते जर आपण त्यांना दिले आणि आईवडिलांशी आपण संपर्क कसा करावा, कसं बोलावं, कसं वागावं, समाजातील इतर घटकांशी कसं आपलं वागणं असावं, याबाबतचं सर्व मार्गदर्शन या संस्कार वर्गामधून विद्यार्थ्यांना दिलं जातं. आता तुम्ही जर सर्वजण सुज्ञ आहात, तुम्हाला सर्वांना माहीत आहे की आता हा सर्व सर्व या प्रसारमाध्यमांचा जमाना आलेला आहे, मोबाईलचा अतिवापर झालेला आहे. आई वडील मुला मुलींबरोबर संवाद साधत नाही, हे सिद्ध झालेलं आहे. आणि ते मुलं कधी कधी ते असे व्यक्त होतात की आम्हाला आमच्या आईवडिलांसोबत बोलायला वेळच नाही. वडील ड्युटीवर जातात, आई ड्युटीवर जाते आणि मुलं एकाकी राहतात, कुणीतरी त्यांना सांभाळणार असतं. थोडा दुसरं एक कारण आहे की आपली जी कुटुंब पद्धती आहे ती आता बदललेली आहे. आपण जेव्हा लहान होतो त्यावेळेला आपल्या कुटुंबामध्ये सर्वजण होते, आजी आजोबा चुलता काका आत्या एकत्र राहायचे. आज नोकरी व्यवसायामुळे कुटुंब लहान झालेली आहेत आणि त्या मुलांनी व्यक्त व्हायचं कुठं, ते जर चुकत असतील तर त्यांना मार्गदर्शन करायचं कुठं, आणि यासाठी या संस्कार वर्गांची अत्यंत आवश्यकता आहे.